विशाळगडावरील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेसाठी गेलेल्या शिवभक्तांनी गजापूर इथं मुस्लिम वस्तीवर हल्ला करत जाळपोळ केली. या प्रकरणी काही तरुण शिवभक्तांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. मात्र या तरुणांचं भवितव्य लक्षात घेऊन राज्य शासनानं हे गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी खासदार dhananjay mahadik यांनी केली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबतचं निवेदन खासदार mahadik यांनी दिलं. विशाळगडावरील अतिक्रमण निर्मूलनासाठी गेलेल्या शिवभक्तांकडून गडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापुरातील मुस्लिम वस्तींवर हल्ले चढवण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात जाळपोळ झाली होती. त्यातून मुस्लिम रहिवाशांचं सुमारे दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचं नुकसान झालंय. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी एकवीस जणांवर गुन्हा दाखल केलाय. तसंच पाचशेहून अधिक व्यक्तींवर विविध कलमांखाली गुन्हे दाखल झालेत. याबाबत खासदार dhananjay mahadik यांनी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि गुन्हे दाखल झालेल्या तरुणांच्या भवितव्याचा विचार करून राज्य शासनानं तरुणांवरील गुन्हे मागे घ्यावेत अशा मागणीचं निवेदन दिलं. त्यावर या घटनेची पूर्ण माहिती घेऊ आणि कुणावरही अन्याय होऊ देणार नाही असं आश्वासन नामदार फडणवीस यांनी दिलंय. त्यामुळे गुन्हे दाखल झालेल्या शिवभक्तांना दिलासा मिळालाय.